हाय फ्रेंड, मी बोडके सर आपल्या सर्वांचं माझ्या Mister Bodke या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दहावी गणित भाग एक मधला दुसरा धडा वर्गसमीकरण, त्यामध्ये विवेचकाची किंमत कशी काढायची हा प्रश्न विचारलेला आहे. आता ते प्रश्न आपण सोडून पाहू. पहा, आपल्याला प्रश्न विचारलेला आहे विवेचकाची किंमत काढा. एखादं समीकरण दिलेलं आहे, आता विवेचकाची किंमत कशी काढायचं पहा, त्यासाठी आपल्याला विवेचकाचं सूत्र माहीत पाहिजे. ते सूत्र कोणतं आहे पहा, डेल्टा बरोबर बीचा वर्ग मायनस चार ए सी. डेल्टा बरोबर बीचा वर्ग मायनस चार ए सी आहे. त्यावरून आता पहा, डेल्टा म्हणजे काय सर? डेल्टा म्हणजे विवेचक. डेल्टाला काय म्हणतात? विवेचक म्हणतात. म्हणजेच आपल्याला कशाची किंमत काढायची आहे? विवेचकाची किंमत काढायची आहे. त्यावरून आता या सूत्रामध्ये काय दिलेलं आहे? बीचा वर्ग दिलेला आहे, त्यानंतर एसी दिलेला आहे. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा एबीसीची किमती माहीत पाहिजे. ते माहीत करण्यासाठी आपल्याला सामान्य रूपाशी तुलना करायचं. आता सामान्य रूपाचं सूत्र कोणतं आहे पहा, ए एक्स चा वर्ग plus B X plus C बरोबर झिरो. या सामान्य रूपाच्या सूत्राशी या समीकरणाशी काय करायचं? तुलना करायचं. पहा कसं करायचं, लिहून घ्यायचं. काय लिहायचं? ए एक्स चा वर्ग plus B X plus C बरोबर झिरो शी तुलना करू, शी तुलना करू. पहा, या समीकरणाशी सामान्य रूपाशी काय करू लागल्या? तुलना करू लागल्या. पहा काय आता इथं ए एक्स चा वर्ग आहे, म्हणजे एक्स चा वर्ग म्हणजेच ए बरोबर एक, त्यासोबत बी बरोबर इथं बी एक्स आहे, म्हणजे बी एक्स म्हणजे सात, बी ची किंमत काय सात. त्यानंतर सी बरोबर इथं सी किती आहे, इथं सी इथं सी किती आहे मायनस एक, मायनस एक. पहा अशा पद्धतीने एबीसीच्या किमती निघालेल्या आहेत. त्यासोबत आता पहा, डेल्टा बरोबर सूत्र वापरायचं, डेल्टा बरोबर बीचा वर्ग मायनस चार ए सी लिहून घेतल्या. त्यानंतर याची किमती ठेवून टाकून द्यायचं, बरोबर बीचा वर्ग म्हणजे सातचा वर्ग सातचा वर्ग मायनस चारला चार गुणिले ए, ए म्हणजे ए ची किंमत काय दिलेली आहे? एक दिलेली आहे. त्यासोबत गुणिले सी, सी म्हणजे काय? मायनस एक आहे, म्हणजे मायनस एक लिहून घेतलं. त्यासोबत बरोबर आता सोडून घ्यायचं, सातचा वर्ग एकोणपन्नास, त्यानंतर मायनस इथं आहे, इथं पण मायनस आहे, यांच्या दोघांमध्ये काय आहे? गुणाकारामध्ये, गुणाकारामध्ये मायनस मायनस काय होतो? प्लस होऊन जातो, म्हणजे मायनस मायनस काय झाला? प्लस झाला. त्यानंतर आता गुणाकार करायचं, चार एक चार, चार एक चार म्हणजे काय निघालं? चार. त्यासोबत आता यांचं बेरीज करून घ्यायचं, एकोणपन्नास प्लस चार किती होतात? त्रेपन्न. म्हणजे आपल्याला डेल्टा बरोबर किती निघाला? त्रेपन्न. म्हणून विवेचकाची विवेचक किती निघाला? विवेचक बरोबर त्रेपन्न. विवेचक किती निघाला? त्रेपन्न. आपल्याला विवेचकाची किंमत काढा म्हटलं. त्यासोबत अजून एक आपण प्रश्न पाहू. दुसरा एक प्रश्न काय दिलेला आहे? दोन वायचा वर्ग मायनस पाच वाय प्लस दहा बरोबर शून्य. आता काय करायचं? सामान्य रूपाशी पहिल्यांदा तुलना करून घ्यायचं. पहा कसं करायचं, ए एक्स चा वर्ग plus B X plus C बरोबर झिरो शी तुलना करू, तुलना तुलना करू, पहा तुलना करू. तुलना केल्यानंतर पहा ए एक्स चा वर्ग म्हणजेच दोन वाय चा वर्ग आहे, म्हणजे ए ची किंमत काय मिळाली आपल्याला? दोन मिळाली. त्यानंतर बी बरोबर इथं बी एक्स आहे, तर म्हणजे मायनस पाच एक्स आहे, म्हणजे बी ची किंमत काय मिळाली आपल्याला? मायनस पाच. त्यासोबत सी बरोबर इथं सी म्हणजे काय आहे? दहा आहे. आलं. त्यानंतर आता आपण काय करायचं? डेल्टाचं सूत्र वापरायचं, म्हणजे विवेचकाचं सूत्र वापरायचं. म्हणून डेल्टा बरोबर बी चा वर्ग मायनस चार ए सी.
लिहून घेतलं, बीचा वर्ग मायनस चार ए सी. आता किमती ठेवून टाकून द्यायचं, बरोबर बीचा वर्ग म्हणजेच मायनस पाचचा वर्ग, मायनस पाचचा वर्ग, मायनसला मायनस, चारला चार गुणिले एची किंमत काय आहे? दोन आहे. त्यासोबत सी ची किंमत काय आहे? दहा आहे. झाल्या किमती ठेवून झाले. आता हे सोडून घ्यायचं, कसं करायचं पहा. बरोबर माय मायनस पाचचा वर्ग काय येतो? पंचवीस. पहा वर्गामध्ये माय वर्ग मायनसचा वर्ग काय होऊन जातो? प्लस होऊन जातो. त्यासोबत मायनसला मायनस, चार दोन्ही आठ, आठ दहा ऐंशी, आठ दहा ऐंशी. पहा चार दोन्ही आठ, आठ दहा ऐंशी. त्यानंतर पहा आता पहा ऐंशी, आता पंचवीस मधून इथं मायनस आहे, वजाबाकी होतो, पंचवीस मधून ऐंशी जात नाही, म्हणजे ऐंशी मधून पंचवीस गेले किती राहतात पहा. इथं दहा, दहा मधून पाच गेले पाच, इथे राहिले सात, सात मधून दोन गेले पाच. त्यासोबत त्यासोबत इथं मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं आहे? मायनस आहे, म्हणून काय आला इथं? मायनस. म्हणून डेल्टा बरोबर किती मिळाला आपल्याला? मायनस पंचावन्न. म्हणून विवेचकाची किंमत काय मिळाली? विवेचक बरोबर मायनस पंचावन्न. विवेचकाची किंमत काय गेली? मायनस पंचावन्न, कारण की इथं मोठ्या संख्येचं चिन्ह असल्यामुळे मोठ्या संख्येचं चिन्ह आलेलं आहे. त्यामुळे पहा अशा पद्धतीने विवेचकाची किंमत काढली जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.